नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपले सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण Khavyache Gulabjamun घरी कसे करायचे आणि अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. चला मग पाहूया. हे पहा, त्याच्यासाठी मी अर्धा किलो खवा घेतलेला आहे. तर अर्धा किलो खव्याला साधारण मी दोन चमचे भरून मी मैदा टाकते. तुम्ही इथं जास्तसुद्धा घेऊ शकता, खव्याच्या क्वांटिटीवर कन्सिस्टन्सीवर अवलंबून आहे की किती मैदा घ्यायचा आहे तो. खवा जर तुमचा एकदम ताजा असेल ना तर दोन चमचे मैदासुद्धा पुरेसा होतो. आता काय करायचं, हे पीठ एकदम छान असं एक दहा मिनटं तरी तुम्ही सॉफ्ट असं मळून घ्या. त्याच्यामध्ये मी इथं वाटलेली वेलची पावडर टाकलेली आहे. आता हे पीठ आहे ना आपण दहा ते पंधरा मिनिट दहा मिनटं तरी एकदम छान मळून एकदम सॉफ्ट करून घ्यायचं की जेणेकरून तुमच्या गुलाबजामला बिलकुल चिरा पडणार नाही. पहा, हे अशा पद्धतीने तुम्ही एकदम छान एकजीव तो मैदा पूर्ण झालेला पाहिजे. आता आपण त्याचे गुलाबजाम करूया. पहा, पीठ किती एकदम सॉफ्ट आहे. आता गुलाबजाम केल्यानंतरच कळेल, एकसुद्धा चीर त्याला पडली नाही पाहिजे, मग तुमचे गुलाबजाम एकदम छान असे होतात. पहा, किंवा ते फुटण्याची शक्यतासुद्धा नसते. आता साईज तुम्ही ठरवा आणि गुलाबजाम करून घ्या. ठीक आहे. तर आता मी पाक करण्यासाठी पातेले ठेवलेले आहे, भांडं ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण साधारण अर्धा किलो खवा असेल तर अर्धा किलोच्या थोडी जास्त साखर आणि जेवढी साखर तेवढं पाणी घ्यायचं आहे तुम्ही. आता हे आपल्याला काही जास्त वेळ नाही, साखर विरघळली की साधारण पाच मिनिटात आपला पाक तयार होतो. आपल्याला हा पाक काही एक तारी दोन तारी वगैरे करायचा नाही आहे. त्याच्यात मी आता वेलची पावडर टाकली एक चमचा, तुम्ही इथं रोज वॉटरसुद्धा टाकू शकता, पाहू शकता तुम्ही. आता मी गॅस बंद करते, आपला पाक रेडी झाला आहे. आता मी इथं कढई ठेवलेली आहे तळण्यासाठी. तेल बिलकुल गरम करायचं नाही आहे जास्त, तेल एकदम मीडियममध्ये ठेवायचे. एक गुलाबजाम टाकायचा आणि मग चेक करायचे. आता नेहमी टाकताना एकदम गुलाबजाम टाकायचे नाही, मी ज्या पद्धतीने एक एक गुलाबजाम टाकते तसा टाकायचा, जेणेकरून तेलाचं टेम्परेचर एकदम लो होत नाही जर एकदम टाकली तुम्ही तर. आता गॅस एकदम सिमवर करायचा आणि त्या गुलाबजामला बिलकुल धक्का लावायचा नाही. पहा, ज्या पद्धतीने असं हलवून घेते आहे गुलाबजामला, त्याच्यानंतर अलटपलट न करता अशा पद्धतीने फोक किंवा झाऱ्या तुम्ही घेतलाय त्याने असं गोल व्यवस्थित फिरवत जायचं, जेणेकरून गुलाबजाम सगळ्या बाजूने सारखे तळले जातील. तुम्हाला हवा तसा तुम्ही कलर म्हणजे गोल्डन ब्राऊन किंवा त्याच्यापेक्षा थोडा जास्त कलर केला तरीसुद्धा छान दिसतात ते गुलाबजाम. पहा, एकदम सुंदर असा कलर आलेला आहे. पाच मिनटंसुद्धा लागत नाही, पाच मिनटात साधारण गुलाबजाम आपले तळून होतात. आता अशा प्रकारे मी सगळे गुलाबजाम तळून घेणार आहे. तुम्ही पहा कलर कसा आला आहे, मी कशा प्रकारे गॅस बिलकुल वाढवलेला वगैरे नाही. आता गुलाबजाम मी हे काढून घेते.
ठीक आहे, काढून घेतलेले गुलाबजाम आपण बाजूला ठेवूया आणि पहा तुम्ही सगळे गुलाबजाम आपले रेडी झालेत, कशालाही चीर वगैरे पडलेली नाही. आता मी काय करते, तो जो पाक आहे तो पाक आपला थोडासा थंड झाला म्हणून मी त्याला पुन्हा गॅसवर ठेवले. कोमट गॅसमुळे पाकामध्ये तुम्ही गुलाबजाम टाकायचे, जास्त खूप उकळलेला किंवा खूप थंड पाकात गुलाबजाम टाकू नका, जेणेकरून एक तर फुटतात तरी किंवा एकदम विरघळली जातात. आता हे गुलाबजाम तुम्ही चार पाच तास ठेवा किंवा रात्रभर ठेवले तरीसुद्धा चालेल. ठीक आहे, पहा चार तासामध्ये हे गुलाबजाम छानपैकी मुरलेले आहेत. आणि आता हे मुरलेले गुलाबजाम तुम्ही पाहू शकता, त्याच्यातला पाक किती संपूर्ण गुलाबजामने पिऊन घेतलेला आहे, त्याच्यात मुरलेला आहे. ठीक आहे, मी आता सर्व करते, तुम्ही बघा. मी तुम्हाला एक गुलाबजाम तोडून दाखवते. पहा चार तासात एकदम गुलाबजाम आतपर्यंत छान मुरलेला आहे. ठीक आहे, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.